अनिल परबांचा गंभीर आरोप, रामदास कदमांचे 12 ते 13 घोटाळे मी बाहेर काढणार आहे. ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी eknathshinde यांच्या शिवसेनेचे नेते आमदार रामदास कदम यांच्यावर गंभीर आरोप केल्याचे समोर आलेलं आहे. रामदास कदम यांच्याकडून जमीन घोटाळा झाल्याचा आरोप करत रामदास कदम यांचे 12 ते 13 घोटाळे मी बाहेर काढणार आहे असा इशारा सुद्धा अनिल परब यांनी दिला. रामदास कदम यांच्या घोटाळ्याचे पुरावे किरीट सोमय्या यांना देणार हिंमत असेल तर त्यांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करून दाखवावा आणि रामदास कदमांसह त्यांच्या दोन्ही मुलांना तुरुंगात टाकावं आणि ईडी चौकशी करण्याची मागणीही सोमय्या यांनी करावी असं अनिल परब म्हणाले. पुढे परब असंही म्हणाले, कदम यांनी स्वतःच्या भावाला देखील सोडलेलं नाही. आमची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला तर स्वतः काचेच्या घरात राहायचं, दुसऱ्यांच्या घरावर दगड मारायचं, हे काम रामदास कदम यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर मुंबईतील SRA घोटाळे, मुंबईतील भानगडी प्रदूषण मंडळाचा अध्यक्ष असताना केलेले घोटाळे याचा पाठपुरावा करण्याची गरज असल्याचं परब यांनी म्हणत त्यांच्यावर हल्ला केल्याचं दिसून आलेलं आहे.
खेडचे तत्कालीन आमदार, माजी मंत्री, माजी विरोधी पक्षनेते रामदास कदम यांच्या भूखंडाची प्रकरणं मी आपल्याला सांगतोय. पालिकेच्या मालकीचा भूखंड होता, त्या नगरपालिकेच्या भूखंडाचा नंबर आहे 1490 आणि त्यापैकी 1600 चौरस मीटर ही जागा त्याच्यामध्ये रामदास कदम यांच्या शिवतेज आरोग्य संस्थेने लाटलेली आहे. आता ही लाटली कशी, याच्यात नियमाचा कुठे कुठे भंग झाला? ही जागा खेड नगरपालिकेची आरक्षित जागा आहे हरित पट्ट्यासाठी. आपल्याला माहिती आहे की जेव्हा हरित पट्टा असतो, ग्रीन झोन असतो, तिथे कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही. अशा प्रकारचं आरक्षण लपवून खेड नगरपालिकेकडनं हा भूखंड लाटला गेला. त्याच्यावर शिवतेज आरोग्य संस्थेचं बांधकाम झालं. शिवतेज आरोग्य संस्था ही दाखवली गेली की आरोग्याशी संबंधित काम करणारी संस्था आहे. भूखंडावरती एक प्रकारे बांधकाम करताच येत नाही, कारण ते हरित पट्ट्यात आहे आणि हरित पट्ट्यात असताना ते आरक्षण लपवून स्वतःच्या संस्थेसाठी हा भूखंड मिळवला, त्याच्यावर बांधकाम केलं. बांधकामाचे निकष देखील त्यांनी डावलले. कलेक्टरकडे केलेली आहे. मी स्वतः कलेक्टर, SP, ईडीचे अधिकारी, सगळे जे काय संबंधित यंत्रणा आहेत या सगळ्यांना भेटणार आहे. नाहीतर येणाऱ्या अधिवेशनामध्ये याच्यावरती आवाज उचलला जाईल. हे एक प्रकरण मी किरीट सोमय्यांकडे देतो, त्याची सगळी कागदपत्र माझ्याकडे आहेत. दुसरं प्रकरण त्यांचं जे आहे ते तर त्याच्यापेक्षा पण भयानक आहे. एक जांभुर्डे नावाचं गाव आहे खेडमध्ये, येथे जमीन भूसंपादन करण्यात आलं.
रामदास कदम यांची जी दोन मुलं आहेत, योगेश रामदास कदम व सिद्धेश रामदास कदम, या योगेश रामदास कदम आणि सिद्धेश रामदास कदम यांची 15 गुंठे तिथे जागा होती. 15 गुंठे जागा होती. 7/12 वरती 15 गुंठे जागा आहे. यांनी मोबदला वसूल कितीचा केला? 18 गुंठे, 18.5 गुंठ्याचा. म्हणजे तिकडे देखील कागदपत्रांमध्ये हेराफेरी करून सरकारकडनं अतिरिक्त पैसे उचलले. 45 लाख रुपये त्यांनी त्याचे उचलले आणि त्या उपर त्यांनी आता तोच प्लॉट 33 गुंठ्यासाठी त्यांनी एनए करायची परवानगी मागितलेली आहे. म्हणजे ज्या प्लॉटचं ॲक्विजिशन झालेलं आहे, ज्याचे पैसे यांनी घेतलेले आहेत, तोच प्लॉट आता ते म्हणतात ॲक्विजिशन झालेलं नाही, आम्हाला एनएची परमिशन द्या. म्हणजे सरकारच्या पदावरती बसलेले आहेत योगेश कदम, हे आमदार आहेत, त्यांचा भाऊ आता प्रदूषण महामंडळाचा अध्यक्ष आहे. रामदास कदम मंत्री होते, विरोधी पक्षनेते होते, आमदार होते. म्हणजे आपल्या शासकीय पदाचा वापर करून त्यांनी हे सगळे, हे तर फक्त मी आज किरीट सोमय्याला सॅम्पल टेस्ट म्हणून 2 केसेस देतोय. असे विविध 12 ते 13 घोटाळे हे येणाऱ्या कालावधीमध्ये मी बाहेर काढीन. रामदास कदम यांनी स्वतःच्या सख्या भावाला देखील सोडलेलं नाहीये. आमची राजकीय कारकीर्द उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आणि स्वतः काचेच्या घरात राहायचं आणि दुसऱ्यावरती दगड मारायचे हे काम केलंय. आता काचेची घरं कशी फटाफट फुटतील ही 2 उदाहरणं मी आज किरीट सोमय्यांकडे पाठवतोय. किरीट सोमय्यांमध्ये हिंमत असेल तर त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा करावा. रामदास कदम आणि त्याच्या दोन्ही मुलांना आत टाकण्याची जी भाषा आमच्याबद्दल करत होता ना, अनिल परब को तो अंदर जाना ही पडेगा, हिंमत असेल तर रामदास कदम आणि त्याच्या दोन्ही मुलांना आतमध्ये टाकून दाखवावं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.